या जिल्ह्यातील 14,000 महिलांना कर्करोग. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यात महिलांच्या आरोग्य तपासणी दरम्यान संपूर्ण आरोग्य यंत्रणेला खडबडून जागा करणारा अहवाल समोर आला आहे. हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या संकल्पनेतून हाती घेण्यात आलेल्या संजीवनी अभियानाचा हादरवून टाकणारा अहवाल समोर आला असून या अहवालानुसार तब्बल 13,956 महिला कर्करोग संशयित असल्याचे दिसून आले आहे. या महिलांची आरोग्य विभागाकडून तालुका स्तरावर स्क्रीनिंग केली जाणार असून त्यासाठी आरोग्य विभागाने नियोजन केले आहे. 3 लाखांपेक्षा अधिक महिलांची माहिती गोळा केली. संजीवनी अभियानासाठी आरोग्य विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन या अभियानात नेमके काय करायचे याची माहिती जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिली होती. त्यानंतर आशा कर्मचाऱ्यांच्या मार्फत गाव पातळीवर महिलांची माहिती घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. जागतिक महिला दिनापासून म्हणजेच 8 मार्च पासून गाव पातळीवर महिलांच्या भेटी घेऊन त्यांची आरोग्यविषयक माहिती घेण्यात आली आहे. यामध्ये कर्करोग संशयित महिलांची माहिती घेण्यात आली आहे. अभियान सुरू झाल्यानंतर ते 20 दिवस म्हणजे 27 मार्च पर्यंत सुरू होतं. या सर्वेक्षणात तब्बल 3 लाखांपेक्षा अधिक महिलांची माहिती गोळा करण्यात आली आहे. या तपासणीचा अहवाल तयार करण्यात आला आहे. यामध्ये तब्बल 13,956 महिलांना संशयित कर्करोग असल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.